नमस्कार मित्रांनो, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत देवगड तालुक्यातील कारविनेवाडी या गावामध्ये. मित्रांनो, आता मार्केटमध्ये खूप ठिकाणी देवगड हापूस आंबा ह्या नावाने आंबे विकले जातात. कधी असा विचार केला की खरोखर अ, तसे ते जो आपण आंबा घेतो तो देवगडचाच आहे का? तो कसा आयडेंटिफाय करायचा की हा आंबा जो आपण घेतो तो देवगडचा आंबा आहे आणि आपण जो आंबा विकत घेतो आहेत त्याच्यामध्ये आपल्याला काही फसवणूक तर होत नाही ना? मग अ, ह्या सर्व गोष्टींचा आढावा घेत, ह्या प्रश्नांचा आढावा घेत आपण हा एक व्हिडिओ बनवतो, जेणेकरून तुम्हा लोकांना अ, देवगडचा हापूस आंबा हा प्रॉपरली मिळेल, खरेदी करू शकाल. आणि जो देवगडचा जो हापूस आंबा आहे तो काढणीपासून पॅकिंगपर्यंत ही जी काही प्रोसेस आहे अ, ती आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी माझी नम्र विनंती आहे की तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हा लोकांना आंबा घेताना अशी फसवणूक होता कामा नये. आणि अ, हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असल्यामुळे आंबा अ, आम हापूस आंबा रिलेटेड तुम्हाला एक इन्फॉर्मेशनसुद्धा मिळेल.